या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पार्टनर संचेती यांनी विचार करा, आपण कोणाकडे जातो मदत मागायला, आमचा प्रकल्प थांबवा, आणि ठेकेदार कोण आहे, पार्टनर कोण आहे, हे काय चाललेलं आहे? आता या भागाचे खासदार आहे हिंगोलीचे हेमंत पाटील साहेब, साडेचार वर्ष झाले त्यांना पैनगंगा प्रकल्प माहीतच नव्हता. स्वप्नातून उठल्यासारखे उठले, उनकेश्वरला येऊन बडबडले, एवढ्या गावाचं विस्थापन पुनर्वसन होणार नाही, कसं होणार, प्रकल्प थांबवावं लागते. बाबा साडेचार वर्ष झाले तू झोपेत होता का? एखादं पत्र साडेचार वर्षात हेमंत पाटलांनी दिलं का हा प्रकल्प नको म्हणून? अरे तू इथं बोला लागला तीन दिवसाआधी या धरणाच्या भिंतीचं कार्यारंभ आदेश दिला ना बाबा. अरे तुमचं सरकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत असताना तुम्ही आम्ही लोकांना किती तुम्ही आम्हाला चुत्या बनवणार? आमच्या सोबत राहण्याचं सोंग करतात आणि कमिशनचं टोटल मारतात की एक हजार छेचाळीस कोटी मधले आम्हाला किती कमिशन येतात. कोणाचंही सरकार असो, कोण्या पक्षाचं असो, आम्हाला काही घेणं देणं नाहीये. भाजप सेनेचं असेल, याच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसचं असेल, काँग्रेसचं असेल, आम्ही सगळ्यांचे पुतळे झाले, कोणाला सोडलं नाही. आम्ही जिवंत राहिलो तर आमच्यासाठी पक्ष आहे, जर आम्ही जिवंतच नाही राहिलो तर आम्हाला पक्ष काय कामाचा? म्हणून आम्ही बोलत असताना तो कोण्या पक्षाचा आहे, कोणाला वाईट वाटते का चांगलं वाटते, आम्ही हे कधीही विचार करत नाही. जो जो व्यक्ती असेल, पक्ष असेल, नेता असेल, आमच्या संघर्ष समितीला साथ देईल. आमची संघर्ष समिती सुद्धा त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. देवेंद्र फडणवीस साहेबांनी अधिवेशन काळात आम्हाला पंधरा दिवसात तुमच्याशी चर्चा करतो आणि सकारात्मक तोडगा काढतो. तीन महिन्याचा कालावधी गेला, पंधरा दिवस आणखी उजाडले नाही. हेमंत पाटील बोलून गेले, केराम साहेबांनी आमची भेट घरून दिली, एक दोन तीन कमीत कमी पत्र व्यवहार तरी केला. माजी आमदार असेल प्रदीप नाईक साहेबांनी पत्र व्यवहार केला, त्यांनी मदत तरी केली, केराम साहेबांनी कुठेतरी कॉपरेट केलं, मदत केली. परंतु हेमंत पाटील साहेबांना साडेचार वर्षात काही माहित नसताना फक्त आमच्या बोंडगव्हाण आणि त्या सिद्धेश्वरचा एक पूल मंजूर करून आणला आणि त्याच्यामध्ये आमचे लोक हुरळून गेले आणि त्याचा अभिनंदनाचा फोटो टाकायला लागले. जर अभिनंदन करायचं असेल तर तुम्ही हा प्रकल्प आणला म्हणून पहिले तुमचं अभिनंदन करायला पाहिजे. या प्रकल्पाचं उद्घाटन झालं तर तुम्ही तिथं खासदार म्हणून तिथं मिरवाला असेल म्हणून तुमचं अभिनंदन करायला पाहिजे, आणि कमिशन तुम्हाला मिळते म्हणून आम्ही तुमचं अभिनंदन करायला पाहिजे. हे सुद्धा आमच्या लोकांनी त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. दुटप्पी भूमिका नसली पाहिजे. ज्या जे लोक आपल्याला मारायला निघतात, तुम्ही उद्या त्याचा झेंडा घेऊन त्याला जर मतदान मागायला जात असेल तर या लोकांना तुम्ही चुत्या किती वर्ष बनवणार आहे? मी स्पष्टपणे म्हणणार आहोत, आम्ही कोण्या पक्षात असो कुठे असो, धरणाच्या फेवरचा जो जो माणूस असेल तो आमच्या पक्षाचा असेल तर आम्ही त्याचं काम मुळीच करणार नाही. जो या आमच्या संघर्ष समितीच्या सर्वसामान्यांच्या माणसासोबत राहील त्याच्यासोबत आम्ही उभे राहू.
कोणताही पक्ष कोणाला दोन वेळची भाकर देत नाही. स्वतःची भाकर आपल्याला आपल्या मेहनतीची आपल्याला काढून आणावं लागते. या पोटाच्या उदरात चिरून आपल्या हक्काची भाकर आणावं लागते. मग हे करत असताना तुम्ही राजकारण काय करता बा? म्हणून सर्व संघर्ष समितीच्या इथं आलेल्या शेवटच्या माणसाला माझं म्हणणं आहे, आपल्यासाठी आपल्या सोबत कोण कसं वागलं हे लक्षात ठेवा. काय आपले आठ ते दहा लाख रुपये एकरानं आपली शेती भाव काढले, कुठे गेले आपले आमदार खासदार? एक शब्द बोलायला तयार नाही. त्या भागातले असो का या भागातले, सगळ्यांचं म्हणणं आहे आम्ही आठ दहा लाखात आमची शेती द्यायला पाहिजे का? मग घ्या ना, याच्याकडली शेती असेल आमदार खासदार अधिकाऱ्याकडली, आपण घेऊ सगळे आठ दहा लाखानं. घेणारे पुष्कळ लोक आहेत, देते का ते आपल्याला शेती? मग आमच्या गोरगरिबाची शेती तुम्ही आठ दहा लाखाला काय घेता? एक तरी आवाज काढते का? अहो सरकार आमचं करायला तयार आहे साहेब, हे करायला तयार आहे, परंतु आठ दहा आठ दहा लाख यांना परवडत नाही, आम्ही याच्यासाठी पाच पन्नास मागतो. बोलला का एखादा नेता कोण्याही पक्षाचा असो, बोलला का? का बोलत नाही? सत्तेत बसल्यानंतर सगळं मलिदा खाण्याचं काम करतात. म्हणून तुम्हाला माझी नम्र विनंती आहे, धरण विरोधी संघर्ष समितीचा लढा हा कोण्या व्यक्तीविरुद्ध, कोण्या पक्षाविरुद्ध, कोणी जातीविरुद्ध, कोण्या समाजाविरुद्ध नाही. हा लढा आम्हाला आम्हाला इथंच राहायचं आहे, आम्हाला आमचं जीवन इथंच जगायचं आहे, याच्यासाठी आमचा लढा आहे, आमच्या जीवन जगण्यासाठीचा हा लढा आहे. म्हणून येणारा काळ आपल्यासाठी फार भयंकर आहे. कारण लोकसभेची निवडणूक आचारसंहिता काही महिन्यावर येऊन ठेपलेली आहे आणि आपल्या धरणाची कुदळ मारून दोनशे तीनशे कोटी रुपयाचं कमिशन लाटण्यासाठी हा सर्व खटाटोप चालू आहे. अहो न्यायालयात आपल्या केसेस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली राज्यघटना तुम्हाला माहित नाही, देश संविधानानं चाललं पाहिजे हे तुम्हाला वाटत नाही. दोन दोन कोर्टातल्या केसेस असताना ग्रीन ट्रिब्युनल असेल, औरंगाबाद हायकोर्ट असेल, तुमचं उत्तर दाखल झालेलं नाही. मग थांबा ना तोपर्यंत, एवढी गडबड काय करता? आम्ही न्यायालयाला मानणारे लोक, आम्ही न्यायालयावर विश्वास ठेवणारे लोक आहोत. तुम्ही न्यायालयावर विश्वास ठेवा. सर्व संपूर्णपणे खालपासून वरपर्यंत हिटलरशाही माजलेली आहे आणि हेच आपल्याला ओळखायचं आहे. येणारा काळ जर आपल्याला ओळखायचा असेल तर सगळ्यांना माझे हात जोडून नम्र विनंती आहे तर आपण आपल्याशी कोण कसं वागलं आहे, संघर्ष समितीशी कोण कसं वागलं आहे, किती खरं बोललं किती खोटं बोललं हे हिशोब आपण ठेवावा. एवढंच बोलतो.